हा.
दाखवा.
सांगलीतून बघतोय लाईव्ह.
अच्छा, thank you, thank you. आणि तुम्ही काय करा माहितीये का आता?
गायूला दाखवा ना.
दाखवलंय. गाईचे केस कटिंग केलेले आहेत ह्याच्या आधी, ते तुम्ही बघा. ह्याच्या आधी गाईचे केस मी कटिंग केलेलं आहे. लाईव्ह एंड झाली ती गाय इथंच बसलेली आहे. थोडं पिलूची डिस्टर्ब करते ना, दादू घेऊन बसलाय त्याला मांडी.
ओ नो.
थोडं असं करतो का? अगे मस्त हो गया. तर बघू शकताय हो का? आहेत का? मस्त आहेत का? कोणा कोणाला आवडले? नाही नाही.
खोल, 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 खोल.
अभी देखते फिर से. अंदर कोई पसीना से तो छुप रहा, चिपक रहा नहीं था ये लोग.
मम्मा, दीदी, गॉगलिप ले लेना तूने एक और.
हाँ, आपको डाल लेने हैं. तो फिर सोनू दे दे, सोनू दे दे, डिस्टर्ब करेगी वो बिल्कुल. तर चला, आता तुम्ही लाईव्ह.
अरे रे, क्या क्या लिख रखा है?
क्या लिखा?
नका कापू, केस चांगले आहेत.
काही वाढते, तिची मान एवढीशी झाली तरी केस म्हणजे आजारी पडते तू काय ते. हा. काय करू? क्या बोल रहे हैं मौसी ऊपर वाली? हाइड हो जाते ना.
हाँ, ये लिखा, मौसी कभी मुंबई आओ.
हो, आऊंगी, आऊंगी. क्या क्या नका कापू ताई. काय हे माहितीये का, केस तिला त्रास होते. काय नाही, मुंडी पहिली ती आजारी पडून गेली. हे तर तिथं तिला शायद गरमी खूप आहे, त्यामुळे नको वाटतंय. काय बोलते नीचे वाली, काय बोलते?
गाईला दाखवा ना.
ताई, काही इथंच आहे. तुम्ही हा व्हिडिओ परत बघा. आताशी जस्ट आली ती गायू, तिचेच केस कटिंग केले. तुम्हाला केस कटिंग करताना बोलली ना. चला, आता झाली केस आमची कटिंग. एवढंच होतं, कारण तुम्हाला सांगण्यास तुम्ही काय विचारला, जर शिकायचं असेल तर प्रश्न केल्यावर माणसाला असं वाटतं की बहीण हा चला म्हणते, आपण नेक्स्ट बार घेऊ कुठलं तरी नवीन शिकवण्यासारखं.
ठीक है मम्मी.
थांब बेटा, थांब. दे. येतो एकदा संध्याकाळी आली का?
मैं झुकू?
हा, बघ. बघ.
हाँ, झुको झुको.
हे देखो. आहेत का? आवडली का केस? पिलूची केस कटिंग केलेली. थांबा, इधर इधर थोडासा. थांबा, थांबा, थांबा. कहाँ है ये? कारण माझं काय चाललंय न पार्लर करताय बाई. माझ्या मुलींना मी आजपर्यंत जावळ काढली ना आतापर्यंत. सोनू तर आता जातोय. सोनी, बाल कोण काढते तिथे रे?
मैं.
अच्छा, बघितलं का सोनू? अच्छा, तूही काढले तर.
क्या लिखा है, क्या लिखा है? दाट आहेत केस तिचे, मस्त, नजर ना लागो.
मावशी, नजर काढा म्हणायचं पिलूचे. एक मिनिट, कहाँ गए तुम्हारे?
सामने वाले भी दिखा दो. हाँ, समोरचे पण कटिंग केले आहेत. चला, आता होऊन जा. आता लई केस निघालेत, आता मला काम आहे. इधर ही आके दिखा देना. ऊपर कर सोनी, ऊपर कर सोनी. तर समोरची अशी ठीक आहे. वो असे टावेल असं बांधलं होतं ना तिनं.
इसलिए ऊपर हो गया.
हा, हे असे आहेत छापून. हा, पीछे देखो.
इतना भी.
हाँ, चला बारीक आता ठीक है. छोटे छोटे चले गए. इधर बैठ, इधर बैठ. कसे क्या बोल रहे हैं, क्या बोल रहे?
क्या लिखा? खूप छान संस्कार दिले तू मुलांना.
Thank you. आणि आता बघा, पिलूचे किती केस कटिंग केले. सात असे, सहा आणि 7 7 इंचाचे तरी केस आहेत असे लांबीला.
हम इसमें नहा सकते हैं.
हो ना, न्हाले ना तू. तुझी डुबकी लगा देती हूँ मैं. सोनूला आता डुबकी लावते. फक्त काय काही नाही, फक्त आणि फक्त एक कैची, कांगवा, आपलं घरेलू न पार्लर करता.
घरेलू नुस्खा.
आता म्हणे पिल्लूचे पण जावळ घरातच काढलेली. तेव्हापासून मी मुलांचे माझे कधी नाही, गायूचे पण. गायू लहान होती तेव्हा बघितलं असेल, तिची बाल केसच नव्हती. राजश्री एवढी हसायची, एवढी हसायची, खूप हसायची, म्हणायची "ताय, गायूची केसच गळ येत आहे."
ए, आराम से.
जशी आली 15 दिवसात त्याची केस काळी कुठ. आवडला का नाही व्हिडिओ? शिकायचं असेल ना, तुम्ही प्रश्न केले ना, मी हे बसते इथं थोडंसं. जर तुम्हाला शिकायचं असेल काय पण, मग काय बोलल्यानंतरच मी व्हिडिओ ही करणार. आता बघा, सकाळी सकाळी म्हणलं चला, आता पोछा लावायच्या आधी केस कटिंग करायची.